हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो एका रोगावरती आहे ज्याचं नाव आहे माता, फाऊलपाॅक्स किंवा चेचक किंवा देवी, असे वेगवेगळे नावं या रोगाला आहेत मित्रांनो. तर या रोगाची लक्षणं काय आहेत, हा रोग कसा होतो, कशामार्फत होतो, या रोग हा रोग झाल्यानंतर उपाय काय केले पाहिजेत, न त्यामध्ये देशी उपाय काय असले पाहिजेत, किंवा मग केमिस्ट आणि ड्रगिस्ट यामार्फत कुठले वेगळे वेगळे उपाय केले जातात का, किंवा लस कुठली दिली जाते, या सगळ्या गोष्टींवरती आज सविस्तर चर्चा होणार आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जेणेकरून इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमचे पक्षी मरण्यापासून वाचतील मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ बघा. Thank you. मित्रांनो, हा आजार पक्ष्यांना कोणत्याही वयाच्या स्टेजमध्ये होऊ शकतो, यामध्ये वयाचं बंधन काहीच नसतं, परंतु आठ आठवड्यानंतरच हा आजार होण्याची जास्त शक्यता असते. आणि या रोगामध्ये मित्रांनो तुरा, मानेचा खालचा भाग, तोंडावर, पायावर नाहीत अशा भागावरती आणि कोंबडी विष्ठा जिथून करते त्या भागावरती सुद्धा मित्रांनो हे फोडं येतात. आणि आठ ते दहा दिवसानंतर जखम कोरडी होते आणि कपली धरते मित्रांनो. आणि कोंबड्या खाद्य कमी खातात या काळामध्ये, त्यामुळे काय होतं, त्यांची अंडी घालण्याच्या जी क्षमता असते त्यावरती पण हा प्रभाव पडतो. त्यांचं शरीराचं जे वजन असतं ते कमी होतं मित्रांनो आणि मृत्यूचं प्रमाण कमी असतं या रोगामध्ये. परंतु कण्या जेव्हा तोंडाच्या आत येतात त्यावेळेस ना मित्रांनो कोंबड्यांना खाद्य खाता येत नाही आणि अशा वेळी त्यांना पाणीही पिता येत नाही आणि मग लवकरात लवकर त्यांचं वजन कमी होतं, त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते मित्रांनो आणि मग पक्षी मरण्याची शक्यता दाट असते. आणि हा आजार स्लोली पसरतो मित्रांनो, हळूहळू हा हा आजार पसरतो, लवकरच स्प्रेड होत नाही. पण त्यामध्ये ना मित्रांनो आपल्या ज्या रोगी कोंबड्या आहेत ज्यांना या हे फोडं वगैरे आलेले आहेत, तर हे अशा कोंबड्या निरोगी कोंबड्यांपासून लवकरात लवकर दूर करणं हा एक मोठा प्रभावी उपाय आहे मित्रांनो. मित्रांनो, हा आजार मुख्यतः कोंबड्यांना मच्छर चावल्यामुळे किंवा डास चावल्यामुळे होतो आणि जेव्हा डास चावतात तेव्हा कोंबड्यांच्या शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये एव्हियन पॉक्स व्हायरस एंटर करतो मित्रांनो. आणि त्यानंतर मग कोंबड्यांच्या तोंडांवरती पुरळ वगैरे येतात आणि त्यांचं मोठ्या फोडांमध्ये रूपांतर होतं आणि हा आजार होतो. आणि ज्यावेळेस आजारी कोंबडी मित्रांनो इतर कोंबड्यांना आजार पसरवत असते, हा हे एक आजार पसरवण्याचं दुसरं मुख्य कारण आहे. तर अशा दोन कारणांमुळे हा आजार पसरत असतो मित्रांनो. या आजारावर देशी उपचारसुद्धा आहेत मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रामध्ये एक कॉटनचा कापसाचा बोळा घ्यायचा आहे आणि तो बोळा डीप करायचा म्हणजे बुडवायचा आहे आणि ते जे गोमूत्र आहे ते फोडांवरती लावायचं आहे मित्रांनो. असे चार दिवस केल्यानंतर हे फोडा आपोआप सुकायला लागतात मित्रांनो. मित्रांनो, हा उपाय पण खूप मस्त आहे. तो असा की तुम्हाला मेडिकलमध्ये जायचं आहे आणि मेडिकलमधून पोटॅशियम परमॅंगनेट आणायचं आहे आणि त्याची छोटीशी एक पॅकेट मिळेल तुम्हाला, त्यालाच मोरचूद म्हणतात मराठीमध्ये. तर ते आणायचं मित्रांनो आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडासा लालसर जांभळा किंवा निळसर जांभळा अशा रंगाचा कलर, पिंक पिंक वगैरे अशा टा अशा टाईपचा रंग होईल ते पाण्याचा. आणि ते पाणी मित्रांनो या फोडांवरती कापसाच्या साह्याने लावायचे आणि कंटिन्यू तीन चार दिवस लावायचे. त्यानंतर काय होतं, हे फोड सुकायला लागतात मित्रांनो. म्हणजे काय, त्या फोडांमधलं जे जंतूचं प्रमाण असतं ते जंतू मरण्याचं काम करतं, म्हणजे जंतू मरतात त्यातले आणि फोड आपोआप सुकायला लागतात मित्रांनो. आणि आठ दिवसानंतर हे फोड सुकून त्यावरचे जे खपल्या असतात ते खपल्या धरतात आणि त्या खपल्या गळायला लागतात मित्रांनो. आणि दुसरा उपाय असा आहे, मोरचूद नसेल किंवा पोटॅशियम परमॅंगनेट नाही मिळालं तर तुम्ही बोरिक ॲसिड आणू शकता मित्रांनो, किंवा बोरिक पावडर जे आपण धान्याला लावतो किंवा कॅरम बोर्डवरती आपण खेळताना जो पावडर टाकतो तर ते पावडर बोरिक ॲसिड किंवा बोरिक पावडर तर ते आणायचं आहे आणि ते सुद्धा चुटकीवर टाकायचं आहे कपभर पाण्यामध्ये आणि ते पाणी मित्रांनो कापसाच्या साह्यानं फोडांवरती लावायचं आहे. चार दिवसामध्येच लगेच ते फोड सुकायला लागतील मित्रांनो आणि पुढच्या चार दिवसामध्ये या फोडांवरती खपली आणि आलेली खपली गळून जाईल. तर हा पण एक खूप चांगला उपाय आहे. तसेच यांना हा आजार होऊ नये यासाठी अगोदरच मित्रांनो लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. पक्ष्यांना देवी किंवा फाऊलपॉक्सचं वॅक्सिनेशन करण्यासाठी पक्षी बेचाळीस दिवसाचा असला पाहिजे, म्हणजे सहा आठवड्याचा असला पाहिजे किंवा चौदा आठवड्याचा हा पक्षी असला पाहिजे, तरच आपल्याला हे वॅक्सिनेशन करता येतं. आणि हे वॅक्सिनेशन इंजेक्शनद्वारे केलं जातं. पक्ष्यांच्या स्किनमध्ये पंखा, जिथे पंख असतात त्या पंखाच्या चमडीमध्ये मित्रांनो हे इंजेक्शन दिलं जातं आणि त्यामध्ये एकच थेंब औषध असतं आणि अशा प्रकारे पक्ष्यांचं लसीकरण केलं जातं. आणि हे लसीकरण केल्यामुळे ना हा रोग पक्ष्यांना होत नाही मित्रांनो आणि त्यांचा बचाव होतो. मित्रांनो हा आजार झाल्यानंतर पक्ष्यांना काही टॅबलेट्स किंवा सिरप पण आपण देऊ शकतो. त्यामध्ये एक आहे आयबुकाइन प्लस नावाचं, जे की ताप आणि बॉडी पेनसाठी असतं. तर पक्षी आजारी असतात बऱ्यापैकी, थोडंसं फीवर पण असतोच मित्रांनो, तर ते होऊ नये, ते कमी व्हावं यासाठी आपण हे औषध देऊ शकतो. परत आयमोल नावाचं एक औषध आहे, परत फ्लेक्सॉन नावाचं एक औषध आहे, ते पण तुम्ही देऊ शकता. किंवा व्हेरिओलिनियम दो टू हंड्रेड हे होमिओपॅथिकचं औषध आहे, तर हे पण आपण देऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो या आजाराने ग्रासलेल्या कोंबड्यांना पिण्याच्या पाण्यामधून अँटीबायोटिक पावडर आणि मल्टीव्हिटॅमिन या दोन गोष्टी दिल्या पाहिजेत. यामुळे काय होईल, त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि या रोगाला प्रतिकार करता करायला त्यांना मदत होईल मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, हा आजार होऊ नये म्हणून इतर पक्ष्यांना या या पक्ष्यांपासून वेगळं ठेवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या शेडमध्ये डासांचा प्रादुर्भाव होणार नाही या गोष्टीची काटेकोरपणे काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो पक्ष्यांना वेळोवेळी अँटीबायोटिक पावडर आणि मल्टीव्हिटॅमिन सोबतच वॅक्सिनेशन आणि त्यांच्या खाद्याचं व्यवस्थित नियोजन आणि त्यांचा जो खुराडा आहे किंवा फार्म आहे तो व्यवस्थित प्रकारे स्वच्छ ठेवल्यावर आणि डासमुक्त ठेवल्यामुळे हा आजार होणार नाही मित्रांनो. आणि आपले पक्षी दगावणार नाहीत किंवा आपल्या पक्ष्यांचं वेट कमी होणार नाही, त्याचा प्रादुर्भाव अंड्यांवरती होणार नाही आणि पक्षी मरणारसुद्धा नाहीत आणि इतर पक्ष्यांनासुद्धा हा आजार होणार नाही मित्रांनो. तर एवढ्या सगळ्या गोष्टींची काळजी व्यवस्थित प्रकारे घेतल्यानंतर हा आजार शंभर टक्के आपल्या खुराड्यापासून, आपल्या फार्मपासून लांब राहील.
काही स्वस्तातले आणि फ्रीमधले उपाय आहेत मित्रांनो, एक रुपया द्यायची गरज नाही. तर करायचं हे की लिंबाचा पाला घ्यायचा आहे, कडुलिंबाचा, कवळी हळद म्हणजे ओली हळद आणि तेल, नारळाचं तेल घ्यायचं. तर या सगळ्या गोष्टींचं एक मिश्रण किंवा छोटंसं पातळ पेस्ट करायचं मित्रांनो आणि हे पेस्ट आपल्याला कोंबड्यांच्या फोडांवरती लावायचं आहे. आणि त्यानंतर दुसरा उपाय आहे मित्रांनो मिरं. तर मिराचं पावडर घ्यायचं आहे आणि मिरासोबतच मित्रांनो तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि मिरे पावडर आणि हळद पावडर एकत्र मिक्स करून त्याचंही पेस्ट करून आपल्याला या फोडांवरती लावायचं आहे मित्रांनो. आणि एक आठ दिवसानंतर मित्रांनो हे फोड तुम्हाला जळून गेलेले दिसतील आणि हे फोड कमी झालेले दिसतील. सोबतच हे पक्षी जे आजारी आहेत त्यांना विलगीकरण करायचं आहे, म्हणजे इतर पक्ष्यांपासून त्यांना लांब ठेवायचं आहे आणि त्यांना औषध पाणी वेळेवर द्यायचं आहे आणि खाद्याचं नियोजन त्यांचं व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे त्यांना खाद्य द्यायचं आहे आणि त्यापासून ताकद मिळेल असंच त्यांना खाद्य द्यायचं आहे मित्रांनो. आणि त्यांची थोडीशी काळजी घेतल्यानंतर हा आजार शंभर टक्के कमी होणार आहे आणि इतर कोंबड्यांनाही पसरणार नाही मित्रांनो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा मित्रांनो, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती पोहोचेल आणि त्यांनासुद्धा आपला फार्म, आपले पक्षी निरोगी ठेवण्यासाठी मदत होईल. Thank you, thanks for watching. धन्यवाद.